नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIच्या मुद्देसूद या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. वीस नोव्हेंबर रोजी राज्यातील विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं. तेवीस तारखेला निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. राज्यातील जनतेनं महायुतीला स्पष्ट कौल दिला आणि त्यानंतर devendrafadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. पाच डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावर devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर तब्बल दहा दिवसांच्या नंतर म्हणजे अर्थात पंधरा डिसेंबर रोजी राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि सोळा डिसेंबर पासून राज्याचं पहिलं हिवाळी अधिवेशन सुरू झालं. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अनेक जुन्या आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली, परंतु हे जे हिवाळी अधिवेशन होतं त्यावेळी जर आपण पाहिलं तर कोणत्याही मंत्र्यांचं खाते वाटप हे झालेलं नव्हतं. नुकतंच हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजलं आणि काल आपण पाहिलं तर राज्यातल्या मंत्रिमंडळाचं खाते वाटप जाहीर झालं. अनेक मंत्र्यांना महत्वाची खाती देण्यात आलेली आहेत. जर आपण पाहिलं तर स्वतः गृह खातं हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्वतःकडे ठेवलं. नगरविकास खातं उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे देण्यात आलं. अर्थ खातं हे ajitpawar अर्थात दुसरे उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांकडे देण्यात आलं. आणि त्याच अनुषंगाने आजचा आपला मुद्देसूदचा विषय आहे, खाते वाटप झालं, मंत्र्यांचे चेहरे उजळून निघाले. सर, आपण जर पाहिलं आणि अर्थात आपल्या सोबत आहेत TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर.
नमस्कार.
सर, आपण जर पाहिलं तर खाते वाटप झालं, मंत्र्यांचे चेहरे उजळून निघालेले आहेत. जर आपण पाहिलं तर सर एकोणीसशे पंच्याण्णव ला महायुती अर्थात युतीचं सरकार हे पहिल्यांदा सत्तेत आलं, शिवसेना भाजपाचं सरकार पहिल्यांदा सत्तेत आलं आणि आज दोन हजार चोवीस ला devendrafadnavis अर्थात महायुतीचं सरकार सत्तेत आलेलं आहे.
सरकार
नेमकं त्यावेळेस दोन हजार अर्थात एकोणीसशे पंच्याण्णवचं कोणते मंत्री यावेळी या दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत?
अगदी तुझा म्हणजे योग्य प्रश्न आहे तुझा राजरत्न. आणि पंच्याण्णवला महाराष्ट्रात पहिल्यांदा युतीचं सरकार आलं, भाजप आणि शिवसेना यांचं मिळून सरकार बनलं. अर्थात त्यावेळच्या मंत्रिमंडळात आणि आताच्या मंत्रिमंडळात काय साम्य आहे तर दोन चेहरे त्या मंत्रिमंडळातले या मंत्रिमंडळात आहेत आणि ते म्हणजे गणेश नाईक आणि राधाकृष्ण विखे पाटील. आता जर आपण पाहिलं तर मुळातच राधाकृष्ण विखे पाटील हे खरं तर काँग्रेसमध्ये पंच्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले आणि काँग्रेसमधून ते निवडून आले, पण नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यावेळी युतीचं सरकार आलं होतं आणि थेट त्यांना कौशल्य विकास उद्योजकता हा जो काही खाता आहे ते खातं देण्यात आलं होतं. भूकंप पुनर्वसन शिवाय अशी दोन खाती त्यांच्या सोबत होती आणि मनोहर जोशींच्या मंत्रिमंडळात ते सामील झाले. चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकतीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवच्या दरम्यान ते त्यावेळी त्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री होते. नंतर झालं असं की नव्याण्णवला ते विजयी झाले शिवसेनेमधून, आणि दोन हजार चार ला मात्र, म्हणजे अर्थात नव्याण्णव विजयी झाले, पण इकडे सरकार युतीचं गेलं होतं, त्यामुळे त्यांच्या त्यांना त्यावेळी अर्थातच विरोधात बसावं लागलं. पण दोन हजार चार ला त्यांनी काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा घरवापसी केली आणि काँग्रेसचे आमदार झाले आणि मग पुढे चौदा आणि एकोणीस ला पुन्हा एकदा ते काँग्रेसचेच आमदार झाले. पण या दरम्यान त्यांनी दोन हजार नऊ ला मात्र ते कॅबिनेट मंत्री होते आणि दोन हजार नऊ ला कायदा व न्याय व्यवस्था, वाहतूक, बंदरे विकास, विमुक्त जाती या खात्याचं मंत्रीपद त्यांनी त्यावेळी भूषवलं होतं. नंतर अशी परिस्थिती झाली की मुळातच एकोणीसला जर आपण पाहिलं तर त्यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी ते गृहनिर्माण मंत्री म्हणून त्यांची त्या ठिकाणी वर्णी लागली. सोळा जून ते बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत ते कॅबिनेट मंत्री होते. अर्थात एकोणीस व चोवीस ला मग ते भाजपमधूनच निवडून आले आणि तेवीस ला ते महसूल मंत्री होते, तर आता चोवीस ला जलसंपदा मंत्री, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचं त्यांच्याकडे कॅबिनेट पद देण्यात आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात जर आपण राधाकृष्ण विखे पाटलांविषयी जर म्हणायचं म्हटलं तर ते शिवसेनेतून पण कॅबिनेट मंत्री होते, काँग्रेसमधून पण कॅबिनेट मंत्री होते आणि भाजपमधून देखील ते कॅबिनेट मंत्री आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर काँग्रेसमध्ये ते जेव्हा प्रवेश केला त्यांनी भाजपात, त्यांना तात्काळ गृहनिर्माण मंत्री म्हणून त्यावेळी त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं होतं. सेम अगदी गणेश नाईकांबद्दल असं सांगता येईल. गणेश नाईक ह्यांचा पंच्याऐंशी साली ते अपक्ष उभे राहिले, पराभव झाला आणि मग ते शिवसेनेत गेले, नव्वद आणि पंच्याण्णव दोन्ही टर्म ते निवडून आले. त्यानंतर त्यांना पंच्याण्णवच्या युती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये वनमंत्री करण्यात आलं आणि आता सुद्धा त्यांना वनमंत्रीच देण्यात आलेलं आहे.
वनमंत्री पद.
ते पर्यावरण आणि बंदरे विकास हे देखील दोन खाती त्यांच्याकडे होती. नव्याण्णवला मात्र ते राष्ट्रवादीत गेले, त्यावेळी त्यांचा पराभव झाला. दोन हजार चारला मात्र ते आमदार झाले. दोन हजार चारला त्यांची विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली आणि ते कॅबिनेट मंत्री झाले, अबकारी, पर्यावरण आणि विमुक्त जाती. दोन हजार नऊ ला ते पुन्हा एकदा आमदार बनले राष्ट्रवादीतून, त्यावेळी ते राज्य उत्पादन शुल्क मंत्री बनले, कॅबिनेट. दोन हजार चौदाला मात्र त्यांचा पराभव झाला. मग ते दोन हजार एकोणीस ला भाजपमधून आमदार झाले आणि दोन हजार चोवीस ला पुन्हा एकदा भाजपमधून आमदार झाले. आता जर तू पाहिलं असेल तर गणेश नाईकांच्या बाबतीत पण असंच म्हणता येईल, ते शिवसेनेतून कॅबिनेट झाले पंच्याण्णव ला, राष्ट्रवादीकडून चार आणि नऊला आणि भाजपमधून पुन्हा एकदा कॅबिनेट झाले आत्ता चोवीसला. तेवीसला काही ते मंत्रिमंडळात नव्हते. म्हणजे वनमंत्र्यापासून प्रवास सुरू झाला तो वनमंत्र्यापर्यंत येऊन थांबलाय. थोडक्यात गणेश नाईक आणि राधाकृष्ण विखे पाटील हे दोन पंच्याण्णवचे मंत्रिमंडळातले चेहरे असे आहेत जे पुन्हा दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळात सामील झाले.
सर, आपण पाहिलं तर नव्याण्णव अर्थात नव्याण्णवची विधानसभा निवडणूक जर पाहिली तर त्याआधी sharadpawar हे काँग्रेस पक्षातून बाहेर पडले, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या आणि जर आपण पाहिलं तर त्यानंतर परत एकदा राज्यामध्ये काँग्रेस आघाडीचं सरकार जे आहे नव्याण्णव मध्ये सत्तेमध्ये आलं आणि विलासराव देशमुख हे राज्याचे मुख्यमंत्री बनले.
बरोबर. हम्म
एकोणीसशे नव्याण्णव मधील सर मंत्रिमंडळामधील कोण आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या devendrafadnavis मंत्रिमंडळामध्ये आहे?
अं, तसं पाहिलं तर सगळ्यात जुने आता या अख्ख्या मंत्रिमंडळात पाहिले तर छगन भुजबळ होते, पण छगन भुजबळ आता काही त्यांना मंत्रिपदच मिळालेलं नाहीये. पण ajitpawar हे मात्र नाव घेता येईल जे नव्याण्णवच्या मंत्रिमंडळात होते तेव्हापासून नव्याण्णवच्या मंत्रिमंडळात विलासरावांसोबत, चारला मंत्रिमंडळात विलासरावांसोबत, नऊला मंत्रिमंडळात अशोक चव्हाणांसोबत, पृथ्वीराज चव्हाणांसोबत, एकोणीसला मंत्रिमंडळात ते पुन्हा एकदा महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात, तेवीसला आता मंत्रिमंडळात eknathshinde मुख्यमंत्री होते आणि चोवीसला आता पुन्हा devendrafadnavis मंत्रिमंडळात. याचा अर्थ नव्याण्णव, चार, नऊ, एकोणीस, तेवीस, चोवीस सहा सरकारांच्या मंत्रिमंडळामध्ये अजितदादांचा समावेश आहे. म्हणजे नव्याण्णवचे कोणते मंत्री आता ह्या मंत्रिमंडळात आहे असं म्हटलं तर अजितदादा हे आहेत असं म्हणता येईल. नव्याण्णवला अजितदादांकडे कृष्णा खोरे विकास चं कॅबिनेट मंत्रीपद होतं, चारला जलसंपदा मंत्री होते, नऊला पण ते जलसंपदा मंत्री होते, नंतर एकोणीसला ते उपमुख्यमंत्री देखील झाले, अर्थमंत्री देखील झाले, तेवीसला पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, आता चोवीसला पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री.
अर्थमंत्री
अर्थात त्यांच्यासोबत आता राज्य उत्पादन शुल्कची पण जबाबदारी.
यावेळी जोड देण्यात आली ते बरोबर सर. आणि दोन हजार चार मध्ये जर आपण पाहिलं परत एकदा राज्यातलं महाआघाडीचं सरकार जे होतं म्हणजे नव्याण्णवला जे आघाडीचं सरकार होतं ते दोन हजार चौदाला जर आपण पाहिलं अर्थात दोन हजार चार मध्ये चार मध्ये पुन्हा सत्तेत आलं.
हम्म चारला. हम्म हम्म
यावेळी जर आपण पाहिलं सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काँग्रेस पक्षापेक्षा जास्त जागा निवडून आल्या होत्या, तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आहे काँग्रेस पक्षाला मुख्यमंत्री पद दिलं होतं.
बरोबर, अगदी
विलासराव देशमुख त्यावेळी मुख्यमंत्री झाले.
बरोबर,
त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री का झाला नाही त्याची चर्चा आजपर्यंत होती आहे.
नक्की.
अनेकदा जर आपण पाहिलं तर अजित पवारांनी सुद्धा यावरती बोट ठेवल्याचं पाहायला मिळालेलं होतं. तर सर दोन हजार चारच्या मंत्रिमंडळामधलं या मंत्रिमंडळामध्ये कोण रिपीट झालं?
अर्थातच अजितदादाच आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत गणेश नाईक. तू अगदी बरोबर म्हणालास, एकाहत्तर राष्ट्रवादीच्या जागा निवडून आल्या होत्या आणि एकोणसत्तर जागा या काँग्रेसच्या निवडून आल्या होत्या. दोन जागा राष्ट्रवादीला जास्त होत्या, तरी देखील शरद पवारांनी विलासराव देशमुखांना मुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची ऑफर दिली म्हणजे काँग्रेसला, आणि महत्वाची खाती आपल्या पदरात पाडून घेतली. तर अजितदादा त्यावेळी मंत्रिमंडळात होते आणि गणेश नाईक हे राष्ट्रवादीसोबत होते, त्यामुळे गणेश नाईकांना त्यावेळी मंत्री करण्यात आलं. म्हणजे दोन हजार चौदाच्या जर आत्ता आपण पाहिलं मंत्रिमंडळातले कुठले मंत्री आत्ता या मंत्रिमंडळात आहेत तर गणेश नाईक एक आहेत आणि त्यांच्यासोबत अजित पवार.
सर, आता दोन हजार चार झालं, दोन हजार नऊ मध्ये आपण पाहिलं तर अशोक चव्हाण दोन हजार आठ मध्ये मुंबईवरती जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर विलासराव देशमुख यांना राजीनामा द्यावा लागला. बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती असं जे विधान तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटलांनी केलं होतं, त्यानंतर त्यांना सुद्धा गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर अशोक चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री झाले, छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा निवडणुका लढवल्या गेल्या. यामध्ये जर पाहिलं तर पुन्हा एकदा आघाडीचं सरकार सत्तेत आलं, अशोक चव्हाण पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळी पाहिलं तर अशोक चव्हाणांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यावेळी असणारे कोणते मंत्री हे परत दोन हजार चोवीस मध्ये रिपीट झाले?
नक्की आताची घेतली, आतापर्यंत मी तीन नाव आहेत ते तिघेही होते.
हम्म
पहिले म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील होते, दुसरे म्हणजे गणेश नाईक पण होते आणि तिसरे म्हणजे अजित पवार. हे तिघही अशोक चव्हाणांच्या मंत्रिमंडळात होते आणि दोन हजार नऊ मध्ये हे तिघेही कॅबिनेट मंत्री होते.
हम्म
हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे एकतर मुळातच राधाकृष्ण विखे पाटील जर आपण पाहिलं तर दोन हजार नऊच्या मंत्रिमंडळामध्ये ते अर्थातच त्यावेळी काँग्रेसचे आमदार झाले होते, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी ती संधी मिळाली होती. नंतर त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दोन हजार नऊ मध्येच गणेश नाईक होते, ते देखील काँग्रेसकडून निवडून आले होते आणि अजित पवार राष्ट्रवादीकडून होते.
हम्म सर, आता आपण पाहिलं दोन हजार नऊ मध्ये जर आपण पाहिलं तर अर्थात आघाडी सरकार सत्तेमध्ये आलेलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये जर पाहिलं तर नरेंद्र मोदींची लाट ही देशामध्ये आली, narendramodi देशाचे पंतप्रधान बनले. त्यानंतर राज्यामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या दोन हजार चौदा मध्ये, त्यावेळी जर पाहिलं तर अर्थात भारतीय जनता पक्षाने शिवसेनेने स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या. दुसऱ्या बाजूला महाआघाडीमध्ये जर पाहिलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने तब्बल एकशे बावीस जागा जिंकत राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आला.
बरोबर,
devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळी devendrafadnavis सरकारमधील दोन हजार चौदा मधील कोणते मंत्री हे चोवीस मध्ये रिपीट झाले?
नक्कीच. अर्थातच दोन हजार चौदा मध्ये पूर्ण भाजपनी क्लीन स्वीप केलं होतं, म्हणजे सगळ्यात जास्त जागा त्यांच्या मिळाल्या होत्या. सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भाजप पुढे आली. दोन हजार चौदाचे दहा मंत्री, दहा कॅबिनेट मंत्री, हा दहा मंत्री आता दोन हजार चोवीस मध्ये आहेत.
दोन हजार दहा मंत्री.
त्यामध्ये भाजपचे नऊ आणि शिवसेनेचे एक आहेत. पहिल्यांदा मी शिवसेनेचे एक कोण आहेत ते सांगतो. शिवसेनेचे एकमेव म्हणजे eknathshinde, जे मागच्या एक मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यावेळी राज्यमंत्री म्हणून होतेच, बाकीचे सगळे शिवसेनेतले त्या काळचे राज्यमंत्री म्हणून होते, पण कॅबिनेट मात्र एकमेव होते ते म्हणजे eknathshinde होते. आणि जे भाजपचे नऊ जण कॅबिनेट मंत्री त्या काळात होते दोन हजार चौदा मध्ये, त्यामध्ये स्वतः devendrafadnavis होते, जयकुमार रावल होते, पंकजा मुंडे होत्या, पहिल्यांदाच त्या त्या ठिकाणी मंत्री बनल्या होत्या. राधाकृष्ण विखे पाटील तर अर्थातच त्यावेळी भाजपमध्ये गेले होते, त्यामुळे ते होते. शेलार होते, चंद्रकांत दादा पाटील होते, शेलार म्हणजे आशिष शेलार, चंद्रकांत दादा पाटील, गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, अशोक उईके जे आता पुन्हा एकदा त्यांची वर्णी लागलेली आहे कॅबिनेट मंत्रीपदी, या सगळे जण म्हणजे एकूण दहा जण दोन हजार चौदाचे तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये रिपीट झालेले दिसतात.
हम्म सर, दोन हजार चौदाचे दोन हजार चोवीस मध्ये किती रिपीट झाले ते आपण सांगितले, दहा जण रिपीट झालेले आहेत.
हा
दोन हजार एकोणवीस महाराष्ट्राच्या राजकारणातलं भूकंप घडवणारं हे निवडणूक होती, निकाल होते.
हम्म हम्म हम्म
दोन हजार एकोणीस मध्ये जर पाहिलं आपण तर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने एकत्रितपणे निवडणुका लढवल्या, त्यांना राज्यातील जनतेनं स्पष्ट बहुमताचा कौल दिला आणि त्यावेळी जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाने तब्बल एकशे पाच जागा जिंकलेल्या होत्या. तरी सुद्धा uddhavthackeray यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जात महाविकास आघाडी स्थापन केली. त्यावेळी जर आपण पाहिलं तर पहाटेचा शपथविधी खूप गाजलेला होता.
हम्म
पहाटेचा शपथविधी पाहिलं तर devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, ajitpawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि अवघ्या बहात्तर तासांमध्ये devendrafadnavis यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करत uddhavthackeray यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. परत एकदा ajitpawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या मंत्रिमंडळामध्ये असणारे आणि अर्थात uddhavthackeray यांच्या मंत्रिमंडळामध्ये असणारे आणि त्याचबरोबर त्यानंतर अडीच वर्षानंतर eknathshinde यांच्या मंत्रिमंडळामध्ये असणारे किती जण या दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळामध्ये रिपीट झाले?
नक्कीच आपण दोन हजार एकोणीसचं मी पहिल्यांदा सांगतो आणि मग नंतर मी तुला दोन हजार तेवीसचं सांगेन. दोन हजार एकोणीसचे आठ कॅबिनेट मंत्री आता या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री आहेत. म्हणजे ते कोण? तर ajitpawar, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, eknathshinde, उदय सामंत, दादा भुसे, संजय राठोड आणि गुलाबराव पाटील.
हम्म
ही जी मी नावं घेतलेली आहेत, उदय सामंत, दादा भुसे, गुलाब संजय राठोड आणि गुलाबराव पाटील, हे जे पाच जण होते हे पाच जण दोन हजार चौदा मध्ये राज्यमंत्री होते देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात, कारण की तेव्हा शिवसेना एकसंध होती, म्हणजे भले ते वेगवेगळे लढले होते, नंतर ते युती झाली आणि मग भाजप आणि शिवसेना यांचं सरकार आलं.
हम्म हम्म
अर्थात तेव्हा ते राज्यमंत्री असलेले दोन हजार एकोणीस मध्ये मात्र ते परत अर्थातच ते सगळं तुटलं आणि महाविकास आघाडीसोबत, आणि कारण की आम्ही आमची इतकी वर्ष युतीमध्ये सडली असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आणि मग मविआ सरकार स्थापन झालं. पण तेव्हा देखील शिवसेना एकसंध होती, त्यामुळं ajitpawar, धनंजय मुंडे आणि हसन मुश्रीफ तर हे ऑलरेडीच राष्ट्रवादीचे होते, हे ऑलरेडीच त्या याच्या मंत्रिमंडळात तर होतेच मविआमध्ये, काँग्रेसचे वेगळेच. पण इथे जर आपण पाहिलं तर शिंदे, सामंत, भुसे, राठोड आणि गुलाबराव जे राज्यमंत्री होते ते मविआ सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री झाले. आता ते कॅबिनेट मंत्री आहेतच आणि पुन्हा ajitpawar, धनंजय मुंडे आणि हसन मुश्रीफ असे मिळून आठ कॅबिनेट मंत्री, म्हणजे शिवसेनेचे पाच आणि राष्ट्रवादीचे तीन असे आठ दोन हजार एकोणीसच्या मवियामधले आता devendrafadnaviसांच्या महायुतीत कॅबिनेट आहेत.
दोन हजार तेवीस मध्ये अर्थात eknathshinde यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यावेळेस त्यांच्या मंत्रिमंडळामधले किती जण चोवीस मध्ये रिपीट झाले?
नक्कीच खरं तर हा आकडा अगदी पंधरा पर्यंत जातो. म्हणजे devendrafadnavis तर उपमुख्यमंत्री होतेच, कॅबिनेट होते, स्वतः eknathshinde मुख्यमंत्री होते, कॅबिनेट होते, आणि ajitpawar जेव्हा आले आणि त्यांनी एंट्री मारली, बरोबर, कारण की मुळातच ajitpawar येण्यापूर्वी ते दोघे होतेच, devendrafadnavis आणि eknathshinde, आणि त्यांच्या जोडीला ajitpawar सोडून बाकीचे कोण होते तर तिथे पाहिलं तर अर्थातच राधाकृष्ण विखे पाटील होतेच, चंद्रकांत पाटील होतेच, गिरीश महाजन होते, अतुल सावे होते, मंगल प्रभात लोढा होते, गुलाबराव पाटील होते, दादा भुसे होते, संजय राठोड होते, उदय सामंत होते आणि शंभूराज देसाई जे राज्यमंत्री राहिले होते. आता जेव्हा दादा आले तेव्हा दादांकडे तीन कॅबिनेट मंत्रीपद आली. स्वतः अजित दादा उपमुख्यमंत्री पण झाले आणि अर्थमंत्री झाले, धनंजय मुंडे आणि हसन मुश्रीफ ही तीन नावं त्यावेळी ऍड झाली. म्हणजे राष्ट्रवादीचे तीन, शिवसेनेचे पाच आणि भाजपचे पाच असे दोन हजार तेवीस ते तेरा कॅबिनेट मंत्री आता दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळात आहेत. आता तुला काही मजेशीर गोष्टी सांगतो. खरं म्हणजे आता जे दोन हजार चोवीसचं मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळाचा जर विचार केला तर शिवसेनेचे जे काही मंत्री आहेत ते अगदी एक चौदा पासून प्रत्येक सरकारमध्ये, प्रत्येक सरकारमध्ये, तू कुठलंही सरकार बघ, चौदा devendrafadnavisांचं सरकार शिवसेनेचे मंत्री होतेच, एकोणीसचं जे मविआचं सरकार म्हणजेच उद्धव ठाकरेंचं शिवसेनेचे मंत्री होतेच, कारण की शिवसेनेचे मंत्री राज्यमंत्री काही होते आणि eknathshinde कॅबिनेटमध्ये होते आणि तेव्हा शिवसेना फुटली नव्हती.
सर, दोन हजार एकोणवीसच्या बाबतीमध्ये पाहिलं, uddhavthackeray आणि आदित्य ठाकरे सोडून त्या मंत्रिमंडळामधले शिवसेनेचे जे मंत्री होते ते सगळेच यामध्ये रिपीट झाल्यासारखं दिसतंय.
हा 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 नक्कीच, कारण की
फक्त uddhavthackeray आणि आदित्य ठाकरेंना बाजूला ठेवून.
प्रश्नच नाही आणि सरकारच नाही ना त्यांचं. तेवीस मध्ये जेव्हा एकनाथ शिंदेनी बंड केलं होतं त्याच्या आधी दोन हजार बावीस ला आणि जे सरकार स्थापन झालं तेव्हा देखील हे मंत्री होतेच. नंतर अजितदादा आले होते आणि चोवीस ला आता जे सरकार स्थापन झाले तेव्हाही मंत्री आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त फायदा जर कोणाचा झालाय तर तो शिवसेनेचा. म्हणजे शिवसेनेचे ही जी मी नावं घेतलेली आहेत हे सगळे मंत्री एकोणीस पासून या ना त्या सरकारमध्ये आहेतच. मग कधी काँग्रेस सोबत, मग कधी राष्ट्रवादी सोबत किंवा मग कधी भाजपसोबत, पण शिवसेनेचे मंत्री कायम आहेतच. दुसरी एक गोष्ट म्हणजे आत्ताचं जे चोवीसचं मंत्रिमंडळ आहे याच्यात तब्बल तेरा जण नवीन कॅबिनेट आहेत. तब्बल तेरा जण एकाच वेळी त्यांना कॅबिनेट मंत्रीपद करण्यात आलेलं आहे.
आणि तेरा जणांना नवीन जणांना कॅबिनेटमध्ये संधी देण्यात आली. आणि विशेष म्हणजे devendrafadnaviसांनी या नवीन मंत्र्यांवरती महत्वाची खाती सुद्धा दिली.
हो, अगदी बरोबर. आता त्यामध्ये जर आपण पाहिलं जी नवीन जे कोण आलेले आहेत त्यामध्ये शिवेंद्रसिंहराजे भोसले, अगदी, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे वस्त्रोद्योग, संजय शिरसाट सामाजिक न्याय.
सार्वजनिक बांधकाम खातं महत्वाचं खातं.
तुम्ही मध्ये स्क्रोलही पाहताय, सगळे स्क्रोल तुमच्या समोर आहेत, त्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती देण्यात आलेली आहे. प्रताप सरनाईक परिवहन, भरत गोगावले रोजगार हमी, मकरंद पाटील,
भरत गोगावलेचं स्वप्न पूर्ण झालं मंत्रिपदाचं.
हो नक्की मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, नितेश राणे मत्स्यो मत्स्य व्यवसाय बंदरे, आकाश फुंडकर कामगार मंत्री, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, prakashambedkar आरोग्य मंत्री, यांना तर लॉटरी लागलेली आहे सगळ्यांना.
हम्म. मत्स्य व बंदरे,
आणि सहा कॅबिनेट जे म्हणजे सॉरी सहा राज्यमंत्री, त्यामध्ये माधुरी मिसाळ पुण्याच्या नगर विकास आणि परिवहन,
सहा राज्यमंत्री. आणि सर माधुरी मिसाळांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं, माधुरी मिसाळ यांच्याकडे जरी राज्यमंत्री पद दिलेलं असेल तरी महत्वाची खाती दिलेली आहेत.
हम्म तरी महत्वाची आहे, अगदी बरोबर. आशिष जयस्वाल अर्थ राज्यमंत्री, कृषी राज्यमंत्री, पंकज भोयर गृहग्रामीण आणि गृहनिर्माण, मेघना बोर्डीकर आरोग्य राज्यमंत्री, इंद्रनील नाईक उद्योग राज्यमंत्री, उच्च व तंत्रशिक्षण राज्यमंत्री आणि योगेश कदम गृह राज्यमंत्री. आता तुला आणखी काही मजेशीर पण एक गोष्टी सांगता येतील. याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये या घराणेशाहीचा पण वर्चस्व आपल्याला दिसतोय. म्हणजे त्यामध्ये आता आपण अजितदादांचं उदाहरण घेतलं तर अजितदादा आता स्वतः मंत्री आहेत, म्हणजे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. आता बघा, पत्नी राज्यसभा खासदार, काका राज्यसभा खासदार, बहीण लोकसभा खासदार, पुतण्या रोहित पवार आमदार.
खासदार, खासदार, आमदार, आमदार
म्हणजे हे झालं. नंतर राणेंचं आपण कुटुंब बघूयात. स्वतः नितेश राणे मंत्री झाले जातात, भाऊ जे आहेत त्यांचे म्हणजे कोण, निलेश राणे हे आमदार आहेत आणि वडील खासदार आहेत नारायण राणे.
निलेश राणे खासदार.
नंतर आपण छत्रपती घराणं आपण साताऱ्याचं बघूयात. त्यामध्ये शिवेंद्रसिंहराजे भोसले आता मंत्री झालेले आहेत आणि त्यांचे बंधू श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे खासदार आहेत. नंतर आपण आणखी काही उदाहरणं पाहिली तर अशी बरीच उदाहरणं आपल्या समोर मांडता येतील जी या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत आणि त्यांचे कुठे ना कुठेतरी खासदार, आमदार असे लागेबांधे आहेत किंवा त्यांचे भाऊ आहेत.
आणि विशेष म्हणजे पंकजा मुंडे, मुंडे घराणं.
पंकज मुंडे हे एक महत्वाचं नाव, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे. पंकजा मुंडे जे आहेत ते आता मंत्री आहेत आणि त्यांचे भाऊ धनंजय मुंडे हे पण मंत्री आहेत. म्हणजे बहीण भाऊ दोघंही एकाच वेळी मंत्रिमंडळात. आणखी एक उदाहरण आहे रायगडचं, आदिती तटकरे या आता मंत्री आहेत, त्यांचे वडील सुनील तटकरे खासदार.
म्हणजे हे सगळं जर आता आपण पाहिलं तर निश्चितपणे आपल्याला या मंत्रिमंडळावर घराणेशाहीचा वर्चस्व आहे हे पाहायला मिळतं.
खरं तर आपण पाहिलं राज्याचं बिनखात्यांच्या मंत्र्यासह राज्याचं पहिलं हिवाळी अधिवेशन पार पडलं. आता खातेवाटप अर्थात जाहीर झालेलं आहे, मंत्र्यांचे चेहरे उजळलेले आहेत. आता या मंत्र्यांकडून राज्यातील जनतेसाठी कसं काम होतं आणि त्यानंतर जनतेचे चेहरे हे उजळतात का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.